नमस्कार. आजचा विषय आहे महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री राज्याचे की केंद्राचे, असा प्रश्न महाराष्ट्र राज्यातल्या शिक्षण क्षेत्राला विचार करणाऱ्यांना, मराठी माध्यमांच्या संबंधात कार्य करणाऱ्यांना पडावा अशी स्थिती गेल्या वर्षी निर्माण झाली होती, यावर्षी पुन्हा झालेली आहे. गेल्या वर्षी गेल्या वेळच्या शिक्षण मंत्र्यांनी, शालेय शिक्षण मंत्र्यांनी केली होती. यावर्षी यावर्षीच्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी तीच तशीच पुन्हा निर्माण केली आहे. लोकमतमध्ये 28 मार्चला एक बातमी आली. तिचं शीर्षक आहे, पुढील वर्षी सर्व वर्गांमध्ये CBSE शिकवणार का? CBSE pattern लागू करण्याच्या शिक्षण मंत्र्यांच्या घोषणेमुळे संभ्रम. यात नवीन काही नाही आहे. गेल्या वर्षी अशीच्या अशी घोषणा होती आणि संभ्रम तसाच होता. आम्ही 17 ऑक्टोबर 2024ला तत्कालीन शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहून तो दूर करण्याची विनंती केली. सरकारने धोरणच ठरवलं आहे, कोणत्याही पत्राचं कधीच उत्तर द्यायचं नाही. संभ्रम, संदिग्धता जेवढी कायम राहील तेवढी राहू द्यायची, तिची खुलासाही करायची नाही आणि त्याबद्दल काही बोलायचंही नाही. त्यामुळे आपण असं एकतर्फी सरकारला कळवत राहतो, बोलत राहतो, मतं व्यक्त करत राहतो. आता हा आपला अधिकार या लोकशाहीमध्ये जोपर्यंत सुरक्षित आहे तोपर्यंत आपण ते करत राहणं हा आपलं घटनात्मक कर्तव्य आहे. घटनेने आपल्याला काही कर्तव्य पण दिलेली आहेत, त्याचा उपयोग, त्या कर्तव्याचं पालन आपण करतो आहोत, घटनात्मक कर्तव्याचं. आता या घोषणेने काय होणार, याचे अर्थ काय होतात, हे सगळं आम्ही गेल्या वर्षी त्याच्या पत्रामध्ये मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे कळवून विचारणा केली होती. आणि आता पुन्हा एकदा नव्या शिक्षण मंत्र्यांनी या वर्षीपासून म्हणजे 25-26च्या शैक्षणिक सत्रापासून राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना, शाळा आपल्या राज्याच्या, मंडळ आपलं राज्याचं, शिक्षण मंडळ आपलं, शिक्षण आपलं, अभ्यासक्रम आपले आतापर्यंत, पण त्या जागी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचा CBSE हा अभ्यासक्रम लागू करण्यात येणार आहे. आणि तिसरी ते 12वीपर्यंत हा पॅटर्न लागू करण्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्र्यांनी केली आहे. अजून याचं अधिकृत परिपत्रक निघालेलं नाही आहे, पण असं म्हटलं आहे बातमीत की निर्णय झालेला आहे.
आता हे असे निर्णय एकतर्फी का होतात? संबंधित क्षेत्रातल्या तज्ज्ञांना विश्वासात न घेता का होतात? ही नवी राजकीय संस्कृती का अस्तित्वात आणली गेली आहे गेल्या काही वर्षांमध्ये? महाराष्ट्राची सगळी शालेय शिक्षण व्यवस्था ही अतिशय तज्ज्ञ अशा शालेय शिक्षणातल्या, शैक्षणिक संशोधनातल्या तज्ज्ञांनी अतिशय सुरचित अशी निर्माण केली आहे आणि गेली 65 वर्षे या राज्यामध्ये कधी अडचणी निर्माण झाल्या नाही, जे आत्ताच कशा काय निर्माण होत आहे? आताच राज्य शिक्षण मंडळ हे निकामी, निकृष्ट दर्जाचं का होत आहे? महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषद, बालभारती या ज्या आराखडा तयार करणाऱ्या, पुस्तक निर्मिती करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या एकदम कशा काय निकृष्ट दर्जाच्या आणि निकामी ठरलेल्या आहेत की त्यांच्या जागी आपल्याला ताबडतोब केंद्राचा अभ्यासक्रम आणि केंद्राच्या NCERTची पुस्तकं यांची गरज भासली आहे? ही कोणाला भासली? हे सुद्धा सरकारने काही कोण्या तज्ज्ञांची समिती नेमून त्यांच्याकडून आलेले काही ह्या सूचना आहेत का, की केवळ मंत्र्यांच्या पातळीवर, अधिकाऱ्यांच्या पातळीवर, काही शिक्षण संघटनांच्या किंवा तथाकथित सुकाणू समिती नावाचे, त्यात कोण आहेत माहिती नाही आम्हाला, पण अधिकारी असणार. शिक्षण हा फक्त शिक्षक संघटनांचा, शिक्षण मंत्र्यांचा, शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांपुरता मर्यादित प्रश्न नाही आहे. हा संपूर्ण समाजाचा, मराठीचा, मराठी माध्यमाचा, मराठी बहुजनांचा, प्रत्येकाचा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रश्नांची सोडवणूक करण्यामध्ये अनेक घटकांना सहभागी करून घेतल्याशिवाय ती होऊ शकत नाही. त्यांची मतं जाणून घेतल्याशिवाय, त्यांना संधी दिल्याशिवाय, जे काही सरकारला करायचं आहे त्याच्यावर आक्षेप, सूचना सगळं मागवून, आराखड्यावरती आक्षेप सूचना मागवल्या गेल्या होत्या, अनेकांनी पाठवल्या होत्या, त्याचं पुढे काय झालं हे कळवण्यात येत नाही. आता ही जी गरज भासली आहे अचानक, तिच्या मागे काय कारण आहेत? याचे परिणाम काय होणार आहेत राज्यावर, राज्याच्या मराठी भाषा धोरणावर, मराठी भाषेवर, मराठीच्या भवितव्यावर? याचा काही विचार हे सगळं करताना झालेला आहे का? असेल तर कृपा करून तो आम्हाला सांगण्यात यावा. सध्या तरी परिपत्रक निघालं नसल्यामुळे ते निघू नये अशी आम्ही विनंती केली आहे, पत्र पाठवून मागणी केली आहे. 28 मार्चला ताबडतोब आम्ही पत्र पाठवलं, ज्या दिवशी बातमी वाचली, घोषणा ऐकली. कारण मराठीचं काय होईल, मराठी माध्यमाचं काय होईल, मराठी माध्यमातून प्रामुख्याने आणि प्राधान्याने सगळे विषय शिकवले जावेत असं राज्यांनी मराठी भाषा धोरण स्वीकारलं आहे. हे शालेय शिक्षण विभागाला मान्य नाही आहे का धोरण?
मग मान्य असेल तर त्या धोरणाची अंमलबजावणी शालेय शिक्षण विभाग करणार नाही आहे का? असं सांगून झालं आहे का त्यांनी मुख्यमंत्र्यांना, सरकारला, जनतेला? हे विसंगत आहे ना धोरणाशी. CBSEचे अभ्यासक्रम मराठी माध्यमातून नाहीत, इंग्रजी माध्यमात असतात. सगळ्या जगाला ठाऊक आहे, सगळ्या देशाला ठाऊक आहे. म्हणजे मराठी माध्यमांच्या उरल्या सुरल्या शाळा एकमुस्त आपसूक बंद होणार. त्या बंद पडल्यावरती त्यातल्या शिक्षक अतिरिक्त होणार. आत्ता 70,000 शिक्षकांची पदं जी आहेत ती कमी झाल्याची बातमी आत्ताच ऐकली थोड्या वेळापूर्वी आम्ही. त्याची अनेक कारणं सांगितली जात आहेत. त्यातलं एक कारण, जिल्हा परिषदेच्या 6,000 शाळा या 20 पटसंख्येच्या खालच्या आहेत आणि त्या बंद करून टाकण्याचं सरकारचं धोरण आहे. मग शिक्षक अतिरिक्तच होणार ना, ते घरी पाठवले जाणार. त्यांच्या आयुष्याचं, नोकरीचं, भविष्याचं, कुटुंबाचं काय होणार याची चिंता ते करणार. 14,000 शाळा अशा बंद करणार तुम्ही, त्यातल्या 6,000 तर याच आहेत आज जे कळतं त्यावरून, जिल्हा परिषदेच्या म्हणजे मराठी माध्यमांच्या. म्हणजे बंद पडणाऱ्या शाळा मराठी माध्यमाच्याच, वाढणाऱ्या शाळा इंग्रजी माध्यमांच्या. आणि CBSEमुळे तर मराठी माध्यमाचा प्रश्नच उद्भवणार नाही सगळे विषय शिकवण्याचा. मग राज्याचं मराठी भाषा धोरण गुंडाळून ठेवणार का, जे पुढच्या 25 वर्षासाठी आम्ही दिलेलं आहे सरकारला करून? ते काय 25 वर्ष फक्त कागदावरच राहणार आहे? असे असंख्य प्रश्न सगळ्या संबंधितांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत आणि ते आम्ही पत्र लिहून मुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, मराठी भाषा मंत्री आणि सचिव या सगळ्यांसमोर मांडलेले आहेत. जर परिपत्रक निघालं आणि या निर्णयाची अंमलबजावणी झाली तर राज्यातल्या सगळ्या शाळांमध्ये हा पॅटर्न लागू झाल्यावर राज्य शिक्षण मंडळाच्या अभ्यासक्रमाचं काय करायचं, राज्य शिक्षण मंडळाचं काय करायचं, त्याला काय काम शिल्लक राहणार, ते बंद करणार. जसं 8 वर्षापूर्वी अत्यंत दर्जेदार आणि उत्तम शिक्षण देण्यासाठी याच सरकारने आंतरराष्ट्रीय Maharashtra आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळ स्थापन केलं होतं. याचा विसर पडला आहे सरकारला. 3 वर्षातच ते बंद करून टाकलं, कारण त्याला उत्तम प्रतिसाद लाभला होता. 220 शाळा संलग्न झाल्या होत्या आणि त्या जिल्हा परिषदेच्या होत्या, मराठी माध्यमाच्या होत्या. म्हणजे मराठी माध्यमातून उत्तम आणि दर्जेदार शिक्षण देता येतं हे 3 वर्ष त्या प्रयोगाने सिद्ध केलं. त्यामुळे तो बंद करून टाकला का प्रयोग मराठी माध्यमाच्या शाळा चालायला लागल्यामुळे? त्यातून दर्जेदार गुणवत्ता, म्हणजे इंग्रजीतूनच फक्त दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण असं काम होतं, विकास होतो, ज्ञान मिळतं, हा भ्रम टिकवण्यासाठी चालू असलेल्या प्रयत्नांचा हा निर्णय हा एक भाग होतो आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे राज्याच्या शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम हद्दपार करायचा, केंद्राच्या शिक्षण मंडळाचा जो आहे तो आयात करायचा, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक आणि संशोधन परिषद जी आहे तज्ज्ञांची ती गुंडाळून ठेवायची आणि NCERT म्हणजे केंद्राची जी शिक्षण परिषद आहे तिने दिलेल्या सल्ल्यानुसार, म्हणजे काय प्रकार आहे? शिक्षणाधिकाराखाली सध्या मोफत पाठ्यपुस्तकं मिळतात सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये पहिली ते दहावीपर्यंतची. ती CBSE अभ्यासक्रम लागू झाल्यावर मिळणार आहे का? म्हणजे शिक्षणाधिकाराचं काय होणार आहे? अजून तो शिक्षणाधिकाराचा 2000चा कायदा लागू झाल्यापासून ज्या काही बाबी बंधनकारक आहेत त्या अंमलातच आलेल्या नाही आहेत आणि अंमलात त्या यायच्या आधीच सरकार शाळांचं खाजगीकरण करायला निघाली आहे. सरकार जबाबदारी झटकते आहे शिक्षणातून आपली सगळी. म्हणजे CBSEचं माध्यम इंग्रजी असणार हे सांगायला कोणाचीच गरज नाही आहे. त्यामुळे मराठी मातृभाषेतून शिक्षण देण्याचं जे धोरण आहे ते गुंडाळून ठेवलं जाणार. मग ते धोरण आमच्याकडून करून कशाला घेतलं, जाहीर कशाला केलं? जेमतेम वर्ष झालं जाहीर होऊन, त्याच्यावर अंमल कोण करणार आहे? म्हणजे महाराष्ट्राची भाषा, मराठी माध्यम, महाराष्ट्राची संस्कृती ही सगळी CBSEच्या आणि NCERTच्या जात्यामध्ये तिचं छान दळून पीठ करायचं आणि त्याला विकास म्हणायचा. म्हणजे दुर्गम भागातले, गावगाड्यातले, ग्रामीण भागातले सगळे विद्यार्थी त्या पॅटर्नमध्ये CBSEच्या गुदमरून टाकायचे, राज्याशी या सगळ्याचा संबंध तोडून टाकायचा. याच्यातून गळतीचं प्रमाण, शाळाबाह्य विद्यार्थ्यांचं प्रमाण हे वाढणार आहे, शिक्षण वंचित अशी संख्या वाढणार आहे. ती वाढू द्यायची धोरण आहे का आपलं राज्याचं? आता शिक्षणाधिकारी जे सांगतात आहे ते एक बिचारे नोकर आहेत सरकारचे, ते सरकार म्हणेल ते राबवणार असं सांगतात आहे. पण मुळामध्ये हा पॅटर्न राबवणं हा या राज्यासाठी अतिशय आत्मघातकी निर्णय आहे. म्हणूनच दक्षिणेतल्या राज्यांनी केंद्राचं धोरण आम्ही राबवणार नाही हे ठामपणे सांगितलं आहे. कारण केंद्र फक्त आग्रह करू शकते, विनंती करू शकते राज्यांना, सक्ती नाही करू शकत ना. तमिळनाडूचं सध्या संघर्षच चालू आहे केंद्राशी. शैक्षणिक धोरण आहे तसं राबवलं नाही तर त्यांचं अनुदान थांबवणे, बंद करणे, असे तमिळनाडूने आरोपच केले की असं चाललेलं आहे म्हणून, कुचंबणा करताय केंद्र सरकार म्हणून. एका सर्वेक्षणानुसार हिंदी भाषिक राज्यात म्हणजे उत्तरेत 90% लोक फक्त एकच भाषा बोलतात.
ती राज्य सोडून उर्वरित भारत हा बहुभाषिक आहे, द्वैभाषिक आहे, त्रैभाषिक आहे, दक्षिणेसहित. तमिळनाडूचा आरोप असा आहे की तिथे हिंदी आणि संस्कृत याचा शैक्षणिक धोरणानुसार अधिकाधिक स्वीकार केला जावा यासाठी सरकार निधी रोखून तमिळनाडू सरकारची नाकेबंदी करते आहे. काय करते आहे हे आपल्याला कळू शकतं ना, ज्या पद्धतीची धोरणं चालली आहेत. दक्षिणेतली राज्य ही भाषा, साहित्य, संस्कृती, शिक्षण हे बहुजनांचं आहे हे सांगत त्या आत्मसन्मानाच्या चळवळीतून आलेलं त्यांचं राजकारण आहे. त्यामुळे ते फार सजग आहेत याबद्दल, आपल्या अधिकाराबद्दल. महाराष्ट्र हे एक असंच राज्य आहे जे स्थापन झाल्यापासून आजवर केंद्र शरण आहे, दिल्ली शरण आहे. शिक्षणा समवर्ती सूचीतला विषय आहे राज्य आणि केंद्राच्या, एकट्या केंद्राचा विषय नाही आहे. मग महाराष्ट्र राज्य आपल्या मराठीच्या, मराठी माध्यमाच्या, मराठी भाषा धोरणाच्या, महाराष्ट्र राज्याच्या, इथल्या बहुजनांच्या, ग्रामीण दुर्गम भागातल्या लोकांच्या हिताचं नेमकं काय आहे हे सरकारने अभ्यास करून केव्हा ठरवलं, कशावरून ठरवलं, त्याचा काही अहवाल उपलब्ध आहे, काही श्वेतपत्रिका काढली आहे? नसेल तर काढा ना आधी निर्णय घ्यायचा. निर्णय कसे काय घेता एकदम, कशाच्या आधारावर घेता, निकष काय निर्णय घेण्याचे? तुम्हाला वाटलं म्हणून लागू करून टाकायचं <clears throat> आणि आम्ही मान्य करून टाकायचं, असं नाही होत ना, तसं व्हायलाही नको. आम्ही आत्ता जे लिहिलं आहे पत्र, त्यात काही मुद्दे उपस्थित केले आहेत सगळ्यांच्या वतीने. त्यातला पहिलाचा मुद्दा असा आहे की शिक्षणाचं माध्यम आम्ही मुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण विभागाचे सचिव, मराठी भाषा विभागाचे सचिव सगळ्यांना लिहिलं, कारण मराठीचाही मुद्दा आहे की शिक्षणाचं माध्यम मराठी असण्याबाबत कोणतीही तडजोड स्वीकारली जाऊ नये. मातृभाषेतून शिक्षण ही दर्जेदार शिक्षणाची पूर्व अट आहे. मंडळ कोणतं आणि अभ्यासक्रम कोणते हे त्यानंतर विचारात घेण्याच्या बाबी आहेत. तुम्ही आधी त्या विचारात घेताय, आम्ही जे म्हणतोय ते विचारातच घेत नाहीये. त्यामुळे असे निर्णय घिसडघाईने आणि एकतर्फी मुळीच घेतले जाऊ नये. त्यामुळे या घोषणेत नवीन काहीच नाही. गेल्या वर्षी आम्ही हेच पत्र पाठवलं होतं आधीच्या शिक्षण मंत्र्यांना, त्याची आम्ही आठवण करून दिली आहे. त्याच्यातही आम्ही म्हटलं होतं की CBSE pattern आणून राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांचा अभ्यासक्रम बदलण्याचा अर्थ एक देश, एक शिक्षण मंडळ, एक अभ्यासक्रम, एक परीक्षा याच्याकडे वाटचाल जी चाललेली आहे, ही जी केंद्राला हवी आहे, त्याच्यात महाराष्ट्र सगळ्यात पहिले धावून आम्ही हे करून दाखवतो आहे हे दाखवण्याच्या स्पर्धेत आहे. 2 वर्ष झाली.
पण महाराष्ट्रातलं मान्यवर, विद्वान, अभ्यासू लोक, शिक्षणतज्ज्ञ या सगळ्यांच्या दृष्टीने, दूरदृष्टीने शिक्षणशास्त्रीय आधारावर महाराष्ट्राचं शालेय शिक्षण धोरण सुस्थापित आहे. त्याला सुरुंग लावण्याचं काहीही कारण नाही अशा निर्णयांनी, हे आम्ही निदर्शनाला आणून दिलेलं. CBSE पद्धतीने अभ्यासक्रम राबवण्याचा आणि सध्याच्या राज्याच्या बोर्डाचा बदलण्याचा दुसरा अर्थ मराठी माध्यमांच्या सगळ्या शाळा एकमुश्त बंद करून टाकणे असा होतो. मराठीवर मराठी राज्याने इतका घोर अन्याय याच्या आधी कधीही केला नाही आणि असे निर्णय घेतले नाहीत, हेही आम्ही लक्षात आणून दिलं आहे. स्पर्धा परीक्षा हे कारण पुढे करून माध्यमांचं संपूर्ण इंग्रजीकरण शिक्षण माध्यमाचं करण्याची ही योजना आहे. स्पर्धा परीक्षेत मराठी मुलं मागे पडतात गेल्याही वर्षी म्हटलं होतं, अजूनपर्यंत सांगितलं नाही की कोणत्या आधारावर म्हटलं, केव्हा केलं, सरकारने केलं सर्वेक्षण, कोणी केलं, कोणी सांगितलं तुम्हाला मराठी मुलं मागे पडतात स्पर्धा परीक्षेमध्ये? कानात सांगतं काही मंत्र्यांच्या कोणी? जाहीर सांगा ना, अहवाल द्या, सर्वेक्षण करा, संशोधन सांगा कोणाचं आहे, ते काहीच सांगायला सरकार तयार नसतं. कॉर्पोरेट क्षेत्राच्या अर्थकारणासाठी हवे तसं तेच आणि तेवढंच मजूर निर्माण करणारं शिक्षण जे द्यायचं आहे त्याचा ही योजना हा एक भाग आहे. शालेय शिक्षणाचा उद्देश हा केवळ स्पर्धा परीक्षेसाठी कोचिंग क्लासेस चालवण्याचा नाही आहे, तो आहे सर्वांगीण उन्नतीसाठी शिक्षण. हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात सुद्धा शालेय शिक्षणाची जी उद्दिष्ट नमूद आहेत त्यात देखील स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थी तयार करणे हे शिक्षणाचं उद्दिष्ट बाळगलं गेलेलं नाही आहे. ते बाळगलं जाणं शक्यही नाही आहे, ते शिक्षणशास्त्रात धरूनही नाही आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने मुख्य उद्दिष्ट हे विद्यार्थी आणि एकूणच समाज यांच्या नात्याची व्यवस्थित उभारणी करणे, सर्वांगीण विकास घडेल व सर्वसमावेशक आणि सर्वांना समान शिक्षण मिळेल अशी उद्दिष्ट बाळगली आहे, ज्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा दाखला देऊन हा निर्णय घेण्याचं शालेय शिक्षण मंत्री सांगतायत. त्यामुळे हे शासन प्रशासनाने एकट्याने करण्याचं काम नाही आहे, हे तज्ज्ञांचं काम आहे. त्यांना करू द्या, त्यांना ठरवू द्या, त्यांची मतं घ्या, त्यांच्यासमोर मांडा. केवळ शिक्षक संघटनांशी चर्चा केल्यानंतर याची अंमलबजावणी करणार असं जे म्हटलं आहे वृत्तात मागच्या वर्षी, तेव्हाही आम्ही म्हटलं होतं की शालेय शिक्षणाचं राज्याचं धोरण हा केवळ शिक्षक संघटनांपुरता तो एक घटक आहे या संपूर्ण प्रक्रियेचा, सर्वस्व नाही. अनेक घटक आहेत. शालेय शिक्षण तज्ज्ञ आहेत, शाळा आहेत, संचालक आहेत, संस्थापक आहेत, पालक आहेत, मराठी भाषा आहे, माध्यम आहे, त्याच्याशी संबंधित संस्था, संघटना, कार्यकर्ते आहेत, सर्वांगीण जीवनाच्या संबंधामध्ये अभ्यास करणारे अभ्यासक आहेत, भाषा, साहित्य, संस्कृती तज्ज्ञ आहेत. हे सगळे घटक आहेत या प्रक्रियेचे. त्यांच्याशी चर्चा करू असं तो अजूनही म्हणत नाही आहे शिक्षण मंत्री. गेल्याही वर्षी म्हणत नव्हते, आत्ताही म्हणत नाही आहेत. मग परस्पर का करताय तुम्ही हे सगळं? इतका पायाभूत महत्त्वाचा निर्णय शिक्षण तज्ज्ञांच्या, संबंधित तज्ज्ञांच्या समितीच्या शिफारसीनुसारच घेतला जाण्याची परंपरा या राज्याची. या सर्व घटकांना लक्षात घेऊन त्याच पद्धतीने काम व्हायला पाहिजे. हे या पद्धतीने एकतर्फी लादण्यात येऊ नयेत असे निर्णय, असं आम्ही म्हटलेलं आहे पत्रात. त्यामुळे असं कुठलंही परिपत्रक निघू नये या सगळ्या बाबी झाल्याशिवाय. अजून काही गोष्टींकडे आम्ही लक्ष वेधलं आहे पत्रात. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेने 25 ऑक्टोबर 24ला त्यांना आम्ही पत्र लिहून विचारणा केली होती. त्यांचा जो शिक्षण आराखडा आहे त्याच्यात राज्याचं मराठी भाषा धोरण आणि आराखडा हे परस्पर विसंगत होतं. त्या अगोदरच्या पत्रातही त्यांनी उत्तर दिलं नव्हतं. 25 ऑक्टोबरच्याही पत्राचं दिलेलं नाही. जनतेच्या मनामध्ये जे संभ्रम आहे ते दूर करण्यात तुम्हाला रुची का नाही असं आम्ही विचारलं होतं. राज्याने केलेला कायदा पहिली ते दहावीपर्यंत सक्तीचा आहे. आराखड्यामध्ये तिसरी ते 12वी मराठी विषय अनिवार्य असं म्हटलं आहे. 11वी 12वीपर्यंत तो अनिवार्य करा कायद्यात दुरुस्ती करून, कारण आमची मूळ मागणी ती आहे असं आम्ही म्हणतोय, ती दुरुस्ती झालेली नाही आहे. सांस्कृतिक धोरणामध्ये तर पहिली ते चौथीच फक्त मराठी विषय सक्तीचा. एकच मंत्रिमंडळ, एकच राज्य, त्यांचे विभाग यांच्यात काही सुसूत्रता आहे की नाही? मराठी भाषा धोरण सगळ्या राज्यासाठी आहे, सगळ्या खात्यांसाठी आहे, मराठी भाषा विभागासाठी नाही आहे फक्त. ते पाहतात की नाही कोणी हे सगळे निर्णय घेताना? राज्याने संमत केलेल्या मराठी भाषा धोरणामध्ये 11वी 12वीपर्यंत विषय सक्तीचा असेल आणि कायद्यात तशी दुरुस्ती केली जाईल असं म्हटलं आहे. अजून काही गोष्टींकडे लक्ष वेधलं आम्ही, ते म्हणजे CBSE अभ्यासक्रम जो आहे तो कसा आत्मघातकीपणाचा आहे. राज्याने स्वीकारलेल्या मराठी भाषा धोरणात महाराष्ट्रातल्या शालेय शिक्षणाचं उद्दिष्ट प्रामुख्याने आणि प्राधान्याने मराठी भाषा असेल हे आहे. CBSE अभ्यासक्रम हे प्रामुख्याने आणि प्राधान्याने मराठी भाषेतून देण्याची सक्ती करणारा कायदा सरकार करणार आहे का, ते त्यांनी स्पष्ट करावं, हेही आम्ही विचारलेलं आहे. मातृभाषेतून शिक्षण मिळणं हा प्रत्येक विद्यार्थ्याचा मूलभूत अधिकार आहे. म्हणून मराठी भाषेतून उत्तम, कल्पक आणि प्रयोगशील शालेय शिक्षण देण्यावर मराठी भाषा धोरणाचा भर आहे, हेही आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे शालेय शिक्षण मंत्र्यांच्या.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यांनी मराठी माध्यमातून सगळ्या अभ्यासक्रमांचं शिक्षण देण्यासाठी स्थापलेल्या राज्य शिक्षण मंडळ, महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन परिषद, बालभारतीसारखी पाठ्यपुस्तकं निर्माण करणारी संस्था, हे सगळं जे व्यवस्थित चाललेलं आहे त्याची मोडतोड करण्याची आणि त्याच्या जागी मराठीचा घात करणारा, मराठी माध्यमाच्या शाळा बंद पाडू शकणारा असा हा निर्णय घेऊ नये अशी मागणी आम्ही त्या पत्रात केली आहे. सरकारकडून उत्तरांची आपण फक्त अपेक्षा करतो, पण ते न देणं हे सरकारचं धोरण आहे हे आपल्याला पाठ झालेलं आहे. तरीही या पत्रानंतर पुढे काय घडतं ते पाहू, त्यानंतर पुन्हा बोलू. धन्यवाद.